पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. अनेक दिंड्या पंढरपूरच्या जवळ जाऊन पोहोचल्यात. आता वारकऱ्यांना फक्त विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. ऊन पाऊस अंगावर झेलून पायी दिंडी सोहळ्याचा आनंद घेताना महाराष्ट्रातील सर्वच वारकरी पाहायला मिळत आहेत. श्री क्षेत्र श्रीगोंदा येथून चार जुलैला श्री संत शेख मोहम्मद महाराज यांचा पालखी सोहळा पंढरपूरकडे रवाना झालाय. या पालखी सोहळ्याचं हे दुसरं वर्ष असून यावर्षी जवळपास दीड हजार वारकरी सहभागी झालेत. विठ्ठल नामाचा गजर करत हे वारकरी मंडळ अगदी आनंदात पंढरपूरकडे मार्गस्थ झालंय. या पालखी सोहळ्यात वारकऱ्यांच्या राहण्याची, जेवणाची सोय पालखी सोहळा समितीनं अगदी चोख पद्धतीनं केली आहे.
लागला टकळा पंढरीचा, खरोखरच पंढरीची आस लागलेली आहे <clears throat> आणि पांडुरंगाची भेट कधी होईल असं या सर्व वारकऱ्यांना वाटत आहे. आणि सर्व स्त्री पुरुष वारकरी आम्ही एकत्र अगदी आनंदानं भजन गात आणि भजनामधून भारुडामधून समाजाचं प्रबोधन करत आम्ही या ठिकाणाहून श्रीगोंदा ते पंढरपूर असं चाललेलो आहोत.
श्री संत शेख मोहम्मद महाराज यात्रा उत्सव समिती दिंडी उत्सव समितीमध्ये पायी दिंडीमध्ये चाललो आहे पंढरपूरला. आम्हाला प्रत्येक गावामध्ये नागरिकांनी फटाके वाजून स्वागत केलं, आमची राहण्याची सोय केली, जेवणाची सोय केली, सर्व गोष्टी आहेत. आम्हाला वैद्यकीय सेवा मोफत मिळते. शंभर माणसाचे हातपाय चोळतोय आणि विनामूल्य सेवा देतोय.
जगद्गुरू तुकोबारायांच्या भेटीला संत शेख मोहम्मद महाराज श्रीगोंदा पालखी या ठिकाणी पादुकीची भेट झाली. हा संत भेटीचा अलौकिक पर्वकाळ या ठिकाणी इंदापूरमध्ये होतोय आणि संत भेटीच्या माध्यमातून समाजाला एक संतांच्या वाङ्मयातून एक चांगलं मार्गदर्शन प्रबोधन होतं आहे आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या समाजाने आचरल्या पाहिजेत.
दिवसेंदिवस हा सोहळा अतिशय भव्यदिव्य होत चालला आहे. वारकऱ्यांची संख्याही वाढत चालली आहे आणि भविष्यात नक्कीच हा सोहळा निश्चितच खूप मोठा होईल अशी आशा वाटते. चालू वर्षी देऊळचा जो रथ आहे, जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या रथाच्या धर्तीवर ग्रामस्थांनी या रथाची निर्मिती केलेली आहे आणि त्याला साजेसा असा जातिवंत खिलार बैलजोडी या रथासाठी आहे. त्यामुळं निश्चितच एक चांगली पर्वणी म्हणता येईल वारकऱ्यांसाठी की चांगला सुसज्ज असा रथ आणि खिलार बैलजोडी ही या पालखी सोहळ्याचं प्रमुख आकर्षण ठरलेले आहे.
विठ्ठलाकडे एकच मागणं असेल की माझ्या महाराष्ट्राला नव्हे तर माझ्या देशातला शेतकरी हा सुखी समृद्ध होऊ दे, भरभरून पाऊस पडू दे, धनधान्याने सगळ्यांच्या कोठ्या भरू देत आणि गरीब कष्टकरी सर्व लोकांना हे आरोग्याचं आरोग्य लाभो.
या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारे श्री संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक गावातील भाविक गर्दी करत असतात. इंदापूरमध्ये दहा तारखेला संत तुकाराम महाराजांच्या पादुकांची आणि संत शेख मोहम्मद महाराजांच्या पादुकांची भेट घडवली जाते. संत तुकाराम महाराजांच्या समकालीन असणारे संत शेख मोहम्मद महाराजांच्या पादुकांची होणारी ही भेट वारकऱ्यांसाठी एक पर्वणी असते. या भेटीदरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला जातो. तर पालखी सोहळ्यामध्ये संत शेख मोहम्मद महाराजांच्या अश्वाचं रिंगण पाहण्यासाठी भाविक मोठी गर्दी करतात. यावेळी पालखी सोहळ्याच्या रथाला दिमाखदार अशा बैलजोडीची सोबत मिळाल्यामुळं आकर्षक रथ पाहण्यासाठी, दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.